विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन आणि पोलीस सज्ज झाले आहेत. यातच नागपुरात मंगळवारी पोलिंग पार्ट्या आपल्या मतदान केंद्राकडे रवाना झाल्या. दरम्यान मतदान साहित्य देताना कर्मचाऱ्यांना मशीन हाताळण्याबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. निवडणूक प्रचाराची रणधुमाळी थांबल्यानंतर आता मतदानाची वेळ आली आहे. राज्यातील 288 विधानसभा जागांवर शांततेत मतदान व्हावं यासाठी प्रशासन आणि पोलिसांनीही तयारी केली आहे. बुधवारी होणाऱ्या मतदानासाठी मंगळवारी सकाळीच पोलिंग पार्टी आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना झाल्या. nagpur जिल्ह्यातील 12 विधानसभा जागांसाठी 4631 मतदान केंद्र तयार करण्यात आली असून त्यापैकी 34,460 केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 127 मतदान केंद्रे संवेदनशील असून तिथं अतिरिक्त सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मंगळवारी पोलिंग पार्टी या सर्व मतदान केंद्रावर रवाना झाल्या आहेत. यावेळी मतदान साहित्य वाटप करताना कर्मचाऱ्यांना मतदानादरम्यान कोणतीही अडचण येऊ नये यासाठी त्यांना EVMचे प्रशिक्षणही देण्यात आले आहे.